Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत येऊरच्या पायथ्याशी, ज्या ठिकाणी येऊरमध्ये आज प्रजासत्ताक दिनानिमित्त क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा क्रीडा महोत्सव आहे तो इथल्या आदिवासी बांधवांच्या कलागुणांना वाव देणारा महोत्सव किशोर म्हात्रे ह्या तरुणांनी भरवलेला आहे. काय वाटतं आपल्याला, नेहमीच वादग्रस्त असणाऱ्या येऊर याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या सकारात्मक कलागुणांना आणि आदिवासी बांधवांना जिथून तरुणांना प्रेरणा मिळणार आहे हा महोत्सव भरतोय, काय आनंद होतोय?
आज सव्वीस जानेवारी निमित्त एकल एकलव्य क्रीडा मंडळ अध्यक्ष किशोर म्हात्रे यांच्या माध्यमातून येऊर या ठिकाणी क्रीडा महोत्सव सुरू झालेला आहे. तो तीन दिवसाचा क्रीडा महोत्सव आहे. त्याच्यामध्ये दिवसरात्र क्रीडा महोत्सव सुरू राहणार आहे. त्याच्यामध्ये मल्लखांब आहे, कबड्डी आहे, क्रिकेट आहे आणि अशा स्वरूपाचे महोत्सव किशोरजींनी इथे ते इथले स्थानिक रहिवासी आहेत त्यांनी तो निर्माण केलेला आहे. प्रथमतः आम्ही त्यांचे धन्यवाद मानू. आत्ताच आपल्या इथे ग गोल्ड मेडलिस्ट मल्लखांबचे विद्यार्थी आलेले आहेत, ते इथे सहभागी झालेले आहेत. आम्हाला असं सांगायचं आहे की येऊर हे ठाणे शहराचं सौंदर्य आणि नाक आहे. आज येऊरची प्रचिती महाराष्ट्रात आहे. येऊर हे महाराष्ट्रामध्ये निसर्ग म्हणून गिनला जातं, परंतु त्या ठिकाणी आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात राहतात.
सर, एक प्र एक माझा प्रश्न आहे साहेब, नेहमी येऊरच्या जंगलामध्ये गिरट्या मारणारे, पार्ट्या करणारे, धाबडदिंगा करणाऱ्या या ठिकाणी आदिवासी बांधवांनी आदिवासी तरुणांना कुठेतरी प्रेरणा मिळणार आहे म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं काय आनंद होतोय?
खऱ्या अर्थानं हा आदिवासी बांधवांनी जरी कार्यक्रम आयोजित केलेला आहे तरी सर्वांसाठी तो खुला ठेवलेला आहे आणि आदिवासी बांधव असा प्रकारचा पुढाकार घेतात ती फार मोठी गर्व गर्वाची गोष्ट आहे. कारण एकलव्य एकलव्य संघटना जी आहे ज्याच्यातून क एकलव्याचा अंगठा कापून घेतल्यामुळे त्या त्या शोषित समाजाला पुढे त्याचं मेरिट दाखवता आला नाही, त्याचं धनुष्यबाणातली धनुर्विद्या त्याला दाखवता आली नाही आणि गुरुंनी त्याचा अंगठा काढून घेतला. आता बाबासाहेबांच्या लोकशाहीमध्ये, संविधानाच्या राज्यामध्ये अंगठा काढून घेणारे एकलव्य द्रोणाचार्य इथे आता शिल्लक बा बाबासाहेबांनी लोकशाही ठेवलेले नाही आहेत. त्यामुळे चांगल्या प्रकारचे एकलव्य इथे अंगठ्यासहित एकलव्य घडत आहेत. ते एक नाही तर पाच पाच आणि दहा बोटाचे एक आमचे तरुण घडत आहेत आदिवासी बांधव आणि ते गोल्ड मेडल किशोर म्हात्रे स्वतः गोल्ड मेडलिस्ट आहेत. त्यांनी या मल्लखांबमध्ये गोल्ड गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. आम्हाला इथल्या येऊरच्या प्रशासनाला, मग ते फॉरेस्ट डिपार्टमेंट असो, ठाणे महानगरपालिका असो, ह्यांना एक नम्र विनंती आहे. आज पाच हजार लोकांची संख्या असलेलं येऊर गाव आहे, इथे आदिवाशांचं वास्तव आहे, इतरही ओपन वर्ग देखील राहत आहे. त्यांच्या लग्न कार्याच्या ज्या कार्यक्रम असतात, क्रीडा महोत्सव असतात, तर त्यांच्यावरती बंदी आणल्या जाते. क्रिकेट कोण खेळत असेल तर गोंधळ नको, आवाज नको. कोणी मल्लखांब करत असेल, महोत्सव भरत असेल तर तिथे फॉरेस्टची लोकं त्यांना टोकायला जातात, महानगरपालिकेच्या अतिक्रमणचे विभागाची लोकं टोकायला जातात, काही ठाणे शहरातले ॲक्टिव्हिस्ट देखील तिथे जाऊन हे करतात. अरे जर मुलं रात्रीच्या वेळेस किंवा दिवसा क्रिकेट खेळत असतील तर काय वाईट आहे? आता इंटरनॅशनल राजकारण म्हणून आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथली तरुण पिढी संपवण्यासाठी बघा, येऊर येऊरसारख्या ठिकाणी ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत.
आपण काय शुभेच्छा द्याल?
आध्यात्मिक काम झालं पाहिजे, योगा झाले पाहिजेत, मेडिटेशन झाले पाहिजेत, क्रीडा महोत्सव आणि क्रीडा झाल्या पाहिजेत. आज तरुण पिढी ही व्यसनाधीन होत चाललेली आहे, ती कुठेतरी रात्री बेरात्री व्यसनाधीन होण्यापेक्षा ती जर येऊन इथे येऊरसारख्या निसर्गरम्य ठिकाणी जर का क्रीडा महोत्सवामध्ये सहभागी होत असतील, क्रिकेट खेळत असतील, कबड्डी खेळत असतील, मेडिटेशन करत असतील तर फॉरेस्ट विभागाने, ठाणे महानगरपालिकेने त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. आणि ज्या काही सामाजिक संघटना आहेत त्या इथे जे अशा प्रकारचे उपक्रम राबवतो त्यांच्या पाठीशी त्यांचा व्यावसायिक दृष्टिकोन न पाहता त्यातून मिळ होणारी जी उत्पत्ती आहे, त्यातून मिळणार घडणारा जो नवा तरुण आहे तो तरुणाकडे पाहिलं पाहिजे. आणि इथे असे स्पोर्ट्स महोत्सव झाले पाहिजेत, क्रीडा महोत्सव झाले पाहिजेत, ह्याच आमच्या शुभेच्छा आहेत. आम्ही सदैव ह्या आदिवासी समाजाच्या येऊरगावच्या रहिवाशांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत.
हेच आहे ते पिच तर ज्या ठिकाणी आदिवाशांची मुलं असतील, विद्यार्थी असतील, तरुण असतील या ठिकाणी घडले पाहिजेत म्हणून खेळले जात आहेत. पण मात्र गेले अनेक दिवसापासून या ठिकाणी आपण बघू शकतो हे संपूर्ण या ठिकाणी महानगरपालिकेनं सील लावलेलं आहे. ह्या देशातला तरुण घडला पाहिजे, या ठाण्यातला तरुण घडला पाहिजे, ठाण्यामधील एकलव्य घडले पाहिजेत. ठाणे महानगरपालिकेनं पाऊल उचलणं गरजेचं आहे. पण आपण बघतोय अशा प्रकारचे जी खेळाची मैदान आहेत ती सील केली जात आहेत. मग तरुण कसा घडणार आहे, खेळाडू कसे घडणार आहेत? एकीकडे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगतायत की विद्यार्थी घडला पाहिजे, आदिवासी बांधवांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे. पण मात्र इथं ज्या ठिकाणी आदिवासी मुलं खेळतायत, बागडली जातात, तेच मैदान पूर्णपणे बंद केलेलं आहे. तर हे सगळं करण्यापेक्षा येऊरमध्ये राजरोसपणे धांगडधिंगा आणि राजरोसपणे जे अनायत खुर्चे बेकायदा धंदे चालतायत, बार चालतायत, लुटमार चालतायत, हे बंद करणं गरजेचं आहे. पण मात्र ज्या ठिकाणी खेळाडू घडतायत तेच खेळाडू बंद करण्याचं जे काम होतंय ते खऱ्या अर्थानं ही लागलेली जी कीड आहे ही ठाणे क्रिकेटची संपणं गरजेचं आहे. आता तरी प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना याची जाग मिळेल का, हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. Cameraman Ramdas Gopale sir, reporter Sagar Patil, Thane Yeoor.